नमस्कार. खरं तर आज किरीटभाई यांनी संपूर्ण देश हा भरामध्ये सर्वांना एक पुस्तकाच्या रूपाने बांगलादेशी घुसखोर जे संपूर्ण देशभरामध्ये कशा पद्धतीने त्यांची घुसखोरी झालेली आहे आणि याची अनेक वेळेला अनेक जणांनी याची चर्चा केली, अनेक जणांनी या संदर्भामध्ये भाषणंही केली आणि भाषणं विशेष करून त्यावेळच्या काळामध्ये स्वर्गीय बाळासाहेबांनी सुद्धा अनेक वेळेला त्यांच्या भाषणांमध्ये या सर्व गोष्टीचा सातत्याने उल्लेख केला. परंतु या सगळ्या गोष्टीला खऱ्या अर्थाने पुढे नेणं हे गरजेचं होतं आणि मी किरीटभाई यांचं नेहमीच त्यांना त्यांनी केलेलं प्रत्येक काम किंवा ज्याला खोज म्हणतात, प्रत्येक गोष्टीमध्ये शोध करणं आणि त्या शोधाच्या अंती एखाद्या निष्कर्षापर्यंत जाणं हे किरीटभाईंच्या स्वभाव गुण आहे आणि त्या स्वभाव गुणामुळे अनेक वेळेला ते चर्चेमध्ये सुद्धा येत असतात. परंतु राष्ट्रहित हे जोपासलं गेलं पाहिजे, पारदर्शकता हे निर्माण झाली पाहिजे, हे सातत्याने विचार करणारे असे किरीटभाई. आणि दोन हजार चोवीसपासून खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरच या सगळ्या गोष्टीला थोडासा अधिक वेग द्यावा या दृष्टिकोनातून किरीटभाईंनी या सगळ्याची सुरुवात केली आणि मालेगाव या भागांमध्ये त्यांनी त्याचा प्रथम त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला की हे नक्की कशा पद्धतीने त्या ठिकाणी वाढणारी लोकसंख्या आणि सातत्याने ते दृष्टीपथास येत आहे, ते कशामुळे येत आहे हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीने विचार करायला सुरुवात केलं. खरं तर त्यांचं कौतुक यासाठी करायला हवं की हे संघर्षमय असं काम आहे. हे काम करत असताना जोखीमही तेवढीच आहे, कारण जोखीम यासाठी मी म्हणेन की एखादा राजकारणामध्ये काम करणारा ज्या वेळेला भाषणांमध्ये आरोप करू शकतो, परंतु प्रत्यक्षात जाऊन त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं, त्या कार्यालयांमध्ये जाऊन बसणं, त्या कार्यालयांमध्ये असणारी ती यंत्रणा योग्य प्रकारे काम करते किंवा नाही करत आहे, करत नसेल तर तिच्यामध्ये असणाऱ्या त्रुटी काय आहेत, या सगळ्या गोष्टी तपासून त्यामध्ये असणारे दोषी कोण आहेत त्यांना कायद्याच्या चौकटीमध्ये कायद्याच्या चौकटीमध्ये त्यांना शासन कसं करता येऊ शकतं, या सगळ्या गोष्टीमध्ये प्रचंड मेहनत करणं, झपाटून घेतल्यासारखं एखादी गोष्ट डोक्यात आली की ती जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत जसं म्हटलं जातं की ते मला वाटतं त्यांना झोपही येत नसेल. नरेंद्र मोदीजी जसे म्हणतात की मैं न खाऊंगा न किसी को खाने दूंगा, तसं किरीटभाईचं आहे, मैं न सोऊंगा और मैं किसी को सोने नहीं दूंगा. अशा पद्धतीची त्यांची असणारी कार्यपद्धती, म्हणजे ते या कार्यपद्धतीमध्ये माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला पण झोपू देत नाहीत. मी अध्यक्ष झाल्यामुळे मलाही मलाही तेच की हे आम्ही करतो. एक कार्यकर्ता म्हणून एक पार्टीशी असणारी त्यांची निष्ठा आणि या सगळ्या गोष्टीमुळे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये थोडंसं काय होईना मी हे करतो आहे अशा पद्धतीचा एक सांगत राहणं आणि त्यामुळे त्याच्याबद्दल बऱ्याच वेळेला विचार करणं की किरीटभाई थोडंसं सांभाळून, परंतु निडर आणि कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता ज्या ताकदीने या एक एक एकतीसपेक्षा जास्त ठिकाणी त्यांनी एफ आय आर या संदर्भात नोंदवले. अनेक यामध्ये असणारे अधिकारी, ज्या अधिकाऱ्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने दिलेले हे जन्मदाखले आणि ते कसे जन्मदाखले दिले, अर्ज कसे केले गेले, अर्जांबरोबर काय काय कागदपत्र आवश्यक असतात आणि त्या कागदपत्र नसताना सुद्धा कोणत्या प्रकारे आणि काय घेऊन देऊन तुम्ही घेतले किंवा दिले हे सगळं याची पूर्ण सखोल अशी त्या त्या ठिकाणी चौकशी होणं या सगळ्या गोष्टी फार अपेक्षित होत्या. बऱ्याच अधिकाऱ्यांना या सगळ्या विषयांमध्ये जे केलेलं त्यांचं चुकीचं काम होतं, त्या चुकीच्या कामांमुळे बऱ्याच जणांना वरती कारवाईही झाली आहे, याची आपणा सर्वांना कल्पना आहे. परंतु हा सगळा केलेला जो एवढ्या दिवसाचा असणारा विषय हा समाजापर्यंत आणि विशेष करून पूर्ण देशभरामध्ये याची सर्वांची माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर ही भीतीच निर्माण जी होती किंवा ही जी भीती आहे की अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने ही प्रमाणपत्र देण्याची ही बोडस ऑपरेंटी म्हणा ज्याला म्हणतात ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ते कोणालाही घाबरत नाहीत आणि कोणालाही अशी प्रमाणपत्र देतात, हे किती चुकीचं आहे. आणि जवळजवळ आत्ता जेव्हा लक्षात आलं आहे तेव्हा जवळजवळ दोन लाख अडीच लाखापेक्षा जास्त जणांना अशी प्रमाणपत्र दिली आहेत, ही फक्त किरीटभाईंनीच शोधलीत. तर असं काही करता येऊ शकतं का की या सगळ्या विषयांमध्ये खरंच हे एक जनआंदोलन उभं राहू शकतं का, की आपण आपल्या भागांमध्ये ज्या ठिकाणी राहतो त्या भागांमध्ये नव्याने आलेली अशी काही मंडळी की ज्या मंडळींना आपण ओळखतही नाही, परंतु ही सगळी मंडळी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी राहतात त्यांच्या त्यांना सगळ्यांना तिथले असणारे पोलीस डिपार्टमेंट असतील किंवा तिथले असणारी सगळी जणं, मग तो लोकप्रतिनिधी असेल, या प्रत्येकाने त्याचा थोडंसं का होईना विचारपूस करणं, जाब विचारणं आणि नसेल तर त्याला त्याच्या देशामध्ये परत पाठवण्याची एक प्रक्रिया यामध्ये सुरू होऊ शकते का? ही एक छोटी भावना किरीटभाईसारखा प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आहे आणि ती भावना व्यक्त करण्यासाठी आणि ती लोकांसमोर जाणं हे फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक भारतीयाने आणि प्रत्येक पॉलिटिकल पक्षाने सुद्धा की जो या ठिकाणी आपल्या देशामध्ये काम करतो आहे, भारतीय संविधान मानतो आहे, या सगळ्यांनी प्रत्येकाने ही जी किरीटभाईंची भूमिका आणि त्या भूमिकेमध्ये त्यांनी केलेला हा जो शोध आहे की जे हे जन्मदाखले जे आहेत बांगलादेशी घुसखोरींचे हे बोगस आहेत आणि त्यामुळे त्या बोगस जन्मदाखल्यावाल्यांना किंवा हे जे घुसखोर आहेत त्यांना पुन्हा त्यांच्या देशांमध्ये पाठवलं पाहिजे. या भूमिकेबरोबर मला असं वाटतं आपण सर्वांनी त्या भूमिकेबरोबर राहिलं पाहिजे. आणि आज त्या सर्व पुराव्यानिशी असणाऱ्या काही कागदपत्रांसकट जो ज्या पद्धतीने त्याचा ज्याचा शोध घेतला गेला त्या सगळ्याची एक पुस्तिका किरीटभाई यांनी आज करण्याचं ठरवलं आणि खरं तर आज संध्याकाळी करणार होतो, पुन्हा आम्ही सांगितलं की नाही सकाळी करूया असं सांगून आज ती पुस्तिकेचं आज प्रकाशन झालं आहे. खरं तर आम्ही सगळीजण आणि आपण सर्वजण भाग्यवान आहोत की आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आणि आपण या सगळ्याचे साक्षीदार आहोत. खूप खूप धन्यवाद.
रविभाऊ, मात्र ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसापासून बोगस मतदानाचा देखील एक वारंवार उल्लेख होतोय, दुबार मतदान असेल, आताच जर सांगितलं असेल तर हजार बांगलादेशी मुंबईमध्ये पाहायला मिळतात, त्यामुळे ही सगळी बोगस मतदान आहे का आणि त्याचा फटका पडतोय का वारंवार?
एक खरं तर बोगस आणि या सगळ्या विषयांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व ठिकाणी याची जी चर्चा आहे आणि या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या प्रक्रियेमध्ये त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रत्येकाने, मग तिथला असणारा लोकप्रतिनिधी असेल, तिकडच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांनी, यांनी सर्वांनी यामध्ये विशेष मोहीम ही तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि असे तिथले असणारे बी एल ओ असतील किंवा या सगळ्यांनी खरं तर त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जर या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं किंवा ज्या ज्याला म्हणतो ऑब्जेक्शन्स जे ज्या पद्धतीने तिथले असणारे कार्यकर्ते किंवा जे घेत असतात त्याच्यावरती जर सतर्कपणे काम केलं तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये नक्की या मतदार याद्या चांगल्या होण्यामध्ये किंवा पारदर्शक होण्यामध्ये त्याचा फार मोठा फायदा होईल असं मला वाटतं.
तर ह्या सगळ्या तुम्ही मतदान याद्या संदर्भात बोलताय, मात्र दुसरीकडे आता महापौर कोणाचा असेल यावर देखील एक चर्चा सुरू झालेली पाहायला मिळत आहे. संजय गायकवाड म्हणतायत की शिवसेनेचाच महापौर पुन्हा एकदा मुंबईमध्ये.
आज आपण फार चांगल्या राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचा विषय आहे की जो बांगलादेशी घुसखोर या विषयावरती आज आपले आपण इथे एकत्र जमलो आहोत. जसे या निवडणुका जवळ येत राहतात तशा तशा अनेक विषय पॉलिटिकली बोलण्यासाठी पॉलिटिकल लीडर्स लोकांकडे बऱ्याच असतात, परंतु हे जे राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्व आहे त्याची प्रसिद्धी जास्त होणं हे मला असं वाटतं आज सोयीस्कर राहील. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.